हे तुम्ही आले?
अरे वा, आज कस काय नवीन साडी
ओळखा बरं ही साडी कोणी घेतली?
कोणी घेतली? कोणी का घ्यायना, पण सुंदर दिसते तू.
तुम्हीच घेतलेली साडी आहे.
हा का? आता मी एवढ्या घेतल्यात त्यामुळं बायको एवढा जीव असले साड्या साड्या आहेत.
हा ते पण आहे. मग चला ना,
असं नाही फिरायला आल्यानंतर तू आता ड्रेस पण घेते, साड्या पण. आपण काही कार्यक्रम असला लगेच साडी घेतोय, मग किती ध्यानात ठेवणार? त्यात मला लक्षात यायला पाहिजे होतं, मला भडक कपडे आवडतात, भडक साड्या आवडते, म्हणजे लक्षात यायला पाहिजे.
ते पण आहे. ऐका ना, आपण ना कुठेतरी फिरायला जाऊ ना,
बोल ना. कुठं?
कुठेतरी.
अरे कुठं तरी थंड हवेच्या ठिकाणी, समुद्र किनारी, असं ठराविक असं काय आवडतंय की नाही? हाय मला दोन तीन दिवस सुट्टी
तुम्ही नेशाल तिथं,
चालेल ना.
मस्त रोमॅन्टिक ठिकाण.
मला आधी मला आधी खरेदी करावं लागेल, मॉलला जावं लागेल, चांग चांगले कपडे घ्यावे लागतील फिरायला जायचं म्हटल्यानंतर.
कशाला? नाही आहेत माझ्याकडे.
अरे माझं ते तुझं तर काय, तू कपाट टाक भरलंय, माझं काय?
तुम्हाला कशाला लागतंय? तुम्हाला कशाला लागतंय? तुम्हाला नको. वाटलंच तर मला एक साडी घेऊ, पण तुम्हाला नको. मी एकच बायको आहे ना तुम्हाला,
चालेल तीच मीठ. अरे बायको असली काय बायको निसू काय इथं? कपडे घालावं लागतील का नाही मला?
मग मला साडी घ्या.
हा तुला बी घेऊ एखादी.
अजून
काय
जेवण
नाही उपाशी ठेवणार आहे एवढं फिरायला गेलो, इथूनच गॅस फीस भांडे फिंडे भरून घेतो.
नाही हॉटेलमध्ये.
करू ना मग. मला वाटलं तिथं पण आपण चांगलं असं रस्त्याला थांबून कुठं पण बनवून खाऊ.
काय तुम्ही बोरच निवळ.
काय इतकं कंटिन्यू बाहेर फिरायचं म्हणलं ते बाहेरचं पचत नाही खाल्लेलं, चांगलं असतं घरचं खाल्लेलं.
नाही आज बाहेरच खाऊ, पाणीपुरी खाऊ, वडापाव खाऊ, पिझ्झा खाऊ, बर्गर खाऊ, मंचुरियन खाऊ.
म्हणजे अशी झाली पाहिजे,
मग अशी झालं का तुम्हाला आवडणार नाही मी?
आवडून घ्यावं लागेल मला.
बळच.
आता बायको केली म्हणली तू, बायको एकच, मग आता आवडून घ्यावं लागेल ना.
बरं चला जाऊ.
मी आलो गाडी घेऊन. हम्म
पण जायचं कुठं?
पुन्हा तिथंच आलो मी गाडी घेऊन, मग ठरवू आपण कुठं. गाडीत जिथं मॅप सोडीन आपल्या तिकडे जाऊ.
अपू, ये ना बाहेर.
तुम्ही कसं काय आल्या?
आम्ही आत्ताच लय ताण चाललं होतं तुमचं तेव्हा.
हम्म. तेव्हा चालू होतो आम्ही.
काय चाललंय, बरं आहे का?
ऐकलं बर का, फिरायला चालला तुम्ही?
हो
हम्म. किती ग्लो आलाय चेहऱ्यावर बघ ना.
बरं साडी
बस खाली बस, ही काय बस म्हणणार नाहीये.
वाव, काय मस्त साडी आहे ग.
हो ना
हम्म, भारी आहे. कुणी घेतली तुझी साडी?
यांनी घेतली.
कुठं फिरायला चालले का तुम्ही?
चाललोय फिरायला, बघू म्हटले विचार करून रोमॅन्टिक ठिकाणी.
बाई किती नाहीचा नवरा न जीव लावतो आणि आपले यांना तर लाज वाटत घेऊन जायचे सुद्धा.
बाई, खूप. मग काय तर, तेच तर, महिना झालं मला पण फिरायला नाही घेऊन गेले कुठंच.
त्या बाबतीत मी खूप लकी आहे.
हा,
तेच तर, तुला लकी ना.
नशीब लागतं. काय करते, तिचं नशीब चांगलं आहे, आपलं नाही.
हा, मग काय तर, नाहीतर आपलं असेच आहेत.
हा.
आठवड्यातून एक तरी साडी असते मला, एक नाही तर दोन.
हो ना. हम्म.
हम्म.
ते तुझ्याकडे बघूनच वाटतं तुझा नवरा लय जीव लावतोय तुला.
मग काय तर.
मग रोज नवीन नवीन साडी.
हम्म.
हम्म. चांगलंय बाबा, नाहीतर आम्ही मागू मागू पार बेचार होतो तरी आम्हाला एक साडी बी भेटत नाही.
आणि माहिती आहे,
काय?
रोज रात्री गजरा पण आणतात माझ्यासाठी. आणि
पायी नाही का, मी काय म्हणते मग तू बघ ना तुझ्या नवऱ्याला विचारून जायचं असलं फिरायला तर.
कशाचं काय?
एक खरं चला ना तुम्ही पण आमच्यासोबत.
कशाचं काय, त्यांना नुसतं काम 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 कामच असतं. कसं कधी वेळ काढत नाही माझ्यासाठी, आणि त्या फिरायला येतात ते.
अगं यांचं कसं आहे, हे शहरातले दोघं पण, हे आपल्या गावाकडचे यांना नुसतं जाणार आणि शेती एवढं सोडून दुसरं काय येतंय.
मग काय तर, म, फि- फिरायला नेते ना आपल्याला, पण कुठं?
हा.
शेतात, दुसरं कुठं नेणार?
आता तुमची कशी रोमॅन्टिक जोडी आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही फिरलेले आहे.
हा,
तेवढं आहे.
तसं आमचं काय मग.
तसं हिचा नवरा समजदार आहे ना, त्याला कळतं कुठं न्यायचं कुठं नाही. नेला बीचवर, आपल्याला नेते शेतात, शेतातच बीच करतील.
हा.
नाही बाबा, मी खरंच लकी आहे.
बरं जाऊन दे आता, ते आवरू दे तिला पण जायचंय फिरायला, चल आपलं.
हो ग बाई, माहिती आहे आम्हाला ते किती लाईक नाही. <laughs> अगं खरंच. <laughs> जा आता मग.
खूप छान बोललीस.
<laughs> हा, तेच तर मग, जा तयारी कर आता, है ना?
हो जाते ना.
चल.
आम्ही पण तयारी करतो जरा.
गजरा, गळ्यातलं, नवीन साडी.
हं?
चल.
चावीश.
वा, असं मस्त बसायला पाहिजे आहे की नाही?
हा, आले का?
बघू ते काय बघ ती. अरे हे वय का तुझं आता हे बायचं काय?
मग कोणतं वय?
अरे हे काय मला का जा पाणी पिणे आण. आणि इकडे बघू दे मोबाईल
काय आई बापाने दिलं म्हातारा गळ्यात घालून आणि म्हणे हे पा आणि ते पा.
नसतो का? पोरं झाली ना. काय म्हणा त्या बायकांना आहे ना, उलट नाही लगेच वाकडं तिकडं बोलून मोकळं होणार.
हम्म धरा, नुसतं गावाला तिकडे चक्कर मारून यायचा.
जायचं की इकडं इकडे फिरायला जायचं का?
फिरायला जायचं तुम्हाला आहे का माहिती कुठं फिरायला जातेत का काय करतेत काय?
अरे काय फिरायचं राहिलं तू सांग बरं. सगळे देवधर्म करून आली ना, मग कुठं नाही गोव्याला जायचं?
देव धरम तिथं काय आपराचाटा घालून फिरायचं?
मग काय कशाला जायचं, कुठे फिरायचं आता देवधर्म सोडून?
अहो पण आता शेजारी पाजारी चाललेत फिरत, आपण पण जाऊ ना.
पोर आहे तो, तरुण आहे तो. आपल्याला फिरायला जायचं वय का त्यांना? आता नवीन लग्न झाले, त्यांना वाटतं कुठंतरी निवांत जावा बाहेर फिरायला, कुठं लॉजवर थांबावा, काहीच करावा.
बर. हम्म.
आपलं आपल्याला काय करायचं, मस्त कुठंतरी पाहुणा रावळ्याचे कार्यक्रम चालले, पंढरपूरला चालले, आळंदीला.
असं आहे का?
मग
तशा तुमच्या पहिल्यापासून फिलिंग मेलेल्याच आहेत म्हणा.
काय बोलत आहे? चल मग उरक, तुला गोव्याला घेऊन जातो, इकडे बी जाऊ.
नाही नाही, आपण सगळेच जाऊ एकत्र फिरायला.
ह्यांच्यात.
मग काय होतंय?
चल, त्या वहिनीने सांगितलं ना तुला फिरायला जायचं.
सोड मला. तुम्ही काय त्यांनी काय नाही
हो,
अय, अय, अरे
सांगितलं.
कळतं का नाही?
झालं काय?
अहो झालंय काय?
तिला हिला चढून आम्ही फिरायला चाललोय, गोव्याला चाललोय, आमच्या घरात त्याच्यामुळे लागली भांडणं.
मला काही नाही सांगायचंय. मला फिरायला जायचं म्हणजे जायचं, आणि ते पण आजच.
काय डोक्या बिका पडली का?
अरे बसल्यावर काय?
पैसे लागतात फिरायला का चुचुक मोडून जायचं फिरायला?
विका ती जमीन आणि चला फिरायला.
इथे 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 इथे.
जमीन इकन मग पोरं बिरं
हल्ला काय तुला मग?
तिकडं तिकडच
झालं बसा मग बोंबलत
हल्ला तुला?
हानते कसे हानतात मला, मी हाणीन त्यांना.
अरे
असले बघा, आणि फिरायला जायचं म्हणते.
मग जा ना फिरायला.
अहो पण पैसे लागतात, मी काय हिच्या नाचते नाचलो हाय एक एक सात बारा कोरा होईल.
लग्न काय केलं मग?
बघा ना, वर्ष झालं लग्नाला.
आपण टाइम टेबल काय का नाही?
हा मी बघ किती फिरलो रे आपण लग्न झाल्यावर.
अहो तुमचं अख्खं वय गेलं ना आता, मग कमवून बसला आता तुम्ही फिरायचं गेलं तर साहजिक आहे.
हा मग आता लग्न झालं म्हणलं
आमचं कमवायचं दिवस आणि कमवायच्या दिवसात लावा आम्हाला फिरायला.
पण एकच मिनिट, आमच्या लग्नाला वर्ष झालं, मग ह्याने मला फिरायला नको न्यायला का?
मग
न्यायला पाहिजे ना, मग नेलंच नाही मला.
न्यायला पाहिजे भाऊजी.
काय करा लगेच चला बापा, काय करा लगेच चला सर. ही फिरायलाच जातोय की काय गोव्याला, कुठं हैदराबादला, कुठं मुंबईला गेलो फिरायला, फिरणं म्हणतात का काय?
राहाय हाय तुम्ही तरुण, यायचं रोजच नाही पण कधीतरी गेलं पाहिजे ना मग लेकरांना पण.
ती आपी एकच महिना झाला नुसतं लग्नाला तिच्या. किती नवरा कुठे कुठे नेतो तिला फिरायला.
आपली फिरायला जाती, बँकेत पैसा आहे का? कर्ज काढून फिरायचं जमतंय का?
मी कधी जमीन मला नाही फिरायला आता. मला नको सांगू काही,
बघा तुमच्यामुळे इथपर मजल गेली जमिनी का?
अहो माझ्यामुळं काय आहे? हा तिचं तिला समजत नाही का?
अरे मग तू
ती लहान आहे.
तुम्ही सांगितलं आम्ही चाललोय
तू ना जावला काहीला
मी ना लावलं का
फिरायला,
मग?
आपल्याला जायचंय का?
त्या जोडीने सांगितलं कुठं आप्पी गप्पी ते चला फिरायला आम्ही चाललोय गोव्याला.
अरे मग हे इकडं कसं आलं?
मला नको सांगू.
हा
हेच वय असं फिरायला जायचं. तुम्ही नेणार का नाही मला?
डोक्या पडली काय तू?
तुम्ही नेणार का नाही सांगा मला.
पण नाही म्हणतो का?
मिठव वाढून ठेवलं ना तू, सांग आता समजून तिला.
अहो काय तुम्ही काय वहिनी काय?
मला जायचं फिरायला. मला साडी पण घेत नाही कधी.
का म्हणायचं ना घरी काय मग हे उद्योग.
हे घालते, दोन चार महिने झाले हीच साडी घालते. मला एक साडी पण घेतली नाही यांनी.
अहो आता सण आला की साडी परत साडी साडी आणली का
नाही कधी दाग दागिने केले.
तुझ्या एका दोन साडी तिला.
एक? अहो पण ऐका सा
अहो तुम्ही का बसा.
अरे मग हे काय यार, लेकराला समजून नीट सांगायचं काय जायचं फिरायला आणि इकडं जायचं आणि तिकडं.
अहो परत
तुम तुम्ही मला बोलून देणार आहेत का नाही? बरं काय मी म्हणते भाऊजी, गेलं तर काय बिघडत आहे का?
अहो पण साहेब नाही म्हणत नाही ना, महागाई एवढी वाढली, दोन पैसे कमवायचे दिवस आहे, तरुणपणात हिंडत बसल्या म्हातारपणी काय करायचं?
मग अहो पण जे वय असं त्याच वयात फिरून घ्यायचं, नंतर काय मग आमच्यावानी.
आपण फिराय नाही म्हणतोय का? पण काय टाइम टेबल असतो का नाही? कुणी निघाले की चला फिराय, कुणी निघाले चला फिराय.
बाई, वर्ष झालं, वर्षात कुठं नेलं नाही ना, आता कुठं नेणार पुढे जाऊन तुम्ही?
काय तुझ्या बापाकडे गेल्यावर फिरायला नाही जात,
आणि ते फिरायला
बापाकड
जाताना येताना काय बघतो का नाही?
म्हणतात का?
बापाकड कसलं फिरायला जायचं?
बघा
फिरायला इकडं तिकडं जातात, बापाकड नाही जात.
अरे हे आपल्या बरोबर हे ते परत लक्षात गळ्यात म्हणलं मग
लचन नाही जायचंच आपण बी. तुम्ही नका लय शहाणपणा करू.
जायचंच.
मग
हे बघा, तुम्हाला मी शेवटचं सांगते.
हो का तिच्या बापाचा फोन फिरायचं, बापाला सांगून ठेवलं असं आम्ही चाललोय फिराय.
एक काम कर, तुझ्या बापाला पैसे मागून घे दहा पाच हजार.
काय माझ्या बापाला तुम्ही काय
हा बा फिरायला जायला.
अहो पण समजून सांगा, तुम्ही बरगतचं कमवून ठेवलं, तरुणपणात कुठं फिरला नाही, तरुणपणात तुम्हाला देवधर्म का आठवणार, आता फिराय निघालाय, हिला
फिरायला जायला बापाकडून पैसे, तुम्ही कशाला येत?
अरे
नादून ठेवलं, हिला समजून सांगा फिराय बिराय काय जायचं नाही बघू परत.
तिला काय समजून सांगायचं, वयच आहे अजून, काय लेकरू आहे का बाळ आहे, तुम्हाला जावं फिरायला घेऊन.
अहो पण आम्ही कुठं नाही म्हणतो, पण कधी पण तुमच्या मनाने चाललंय की चला फिराय.
कधी पण या वर्षभरात मी एकदा तरी बोलले का तुम्हाला? आणि बोलले पण असेल पण तुम्ही टाळ करता नुसते मला.
वर्ष संपायचंय अजून आणि तवरच तुम्ही सांगा समजून जरा.
हा काय समजून बिमजून नाही, तुम्हाला मी एकदाच सांगते.
आता माझीच बायको माझं ऐकना, तुझ्या बायकोला काय समजून सांगू बाबा?
अहो पण तुमच्या बायकोनी नादावलं ना हिला फिरायला, हिच्या डोक्यात भूतच नव्हतं फिरायला जायचं.
अय फिराय फिराय कुठं जायचं नाही सांगितलं नाही माहिती का?
जायचंय तुम्हाला न्यायचं असलं तर नाही, तर घराच्या बाहेर घरी यायचं नाही तुम्ही.
एक मिनिट. हा, आणि तुम्ही हो, जर तुम्ही मला फिरायला नेलं नाही ना तर बघा मग
अरे का
आणि तुम्हाला सांगायचं
घरात आहे ना,
डोक्याची मंडई करते
तुम्ही ना
घरात आहे ना
बाबा,
जर फिरायला नेलं तर यायचं, नाही तर जा.
चूलच पेटणार नाही आताच सांगते.
बघा.
अरे हे हे
असं उपाशी मार ना तुम्हाला जोपर्यंत तुम्ही मला फिरायला
आईला किती अवघड आहे.
नवरे काय आतापर्यंत बायका हाकलेले पाहिले आम्हाला तुम्ही हाकलायला लागलेत नवरे.
नेत नाही.
अहो फिरायला जायसाठी पण फिरायला जायचं एवढं महत्वाचं का घराचं महत्वाचं या?
मग काय घराचं महत्वाचं आहे, माणसाचं काय
अय अय
अहो आता पाऊस पडलाय, लागणी बिगणी खुरपान बिरपान झाल्यावर जाता येईल का फिराय?
आहे का नाही हाऊस माऊस?
हायच आहे ना, त्याला पंढरपूरला जाऊन घेऊ,
हा पंढरपूरला बघा जायचं असलं तर एका
हा,
पंढरपूरला जाऊ आपण,
दिवसात रिटर्न.
अहो देवधर्म करायचेच आहेत, मी कुठं म्हणते नाही करायचे आहेत, पण माझं वय काय, कुठं नेता तुम्ही मला?
जमतंय का मग?
काय तरुणपणात देवधर्म करत नाहीत का
ते
अहो करतात ना, पण मी आपलं फिरायला जायचं म्हणते.
पंढरपूरला जाय? हा मग मग पंढरपूरला गेलो का फिरणं होत नाही काय?
अरे आपलं ठीक आहे, हे काय मोकर गळ्यात तुम्हाला काय
बाई या माणसाला काहीच कळत नाही बाई. माझं
काय डोक्यावर
कळलं?
नशीबच फुटलं बाई तुम्ही माझ्या
तुम्हाला काय सांगायचंय मी?
हा बसलो लग्न करून.
पदरात पडला म्हणून.
आ
हा
अय अरे हे आता हे काय चाललंय काय?
तुम्हीच बघा तुमच्याच बायको नादावलं या.
ऐक मी काय म्हणते तुम्ही
कॉलर झाल्यापासून मॅडम, रोल कॅमेरा ऍक्शन.
अरे चांगलं नाही ना काय मला काय कळत?
अहो काय असं
काय चांगलं नाही तुम्हाला सांग.
अरे पाच येत माणसं गावभर बोबाडा करते.
हा फिरायला जायसाठी तुम्ही नवऱ्याची सुद्धा किंमत करा नाही.
कॉल नाही नाही लगेच तुम्ही जायचं आणि मला सांगायचं नाही. तुम्ही फिरायला जायचं असलं तर यायचं.
अरे जाऊ ना देवाला एखाद्या फिरायला कुठं, आता मला काय कळत तुझं?
अहो पण
अहो फिरायला जायचं
दोघं कामाला जाऊ कुठतरी, दहा पाच आले मग फिरायला जाऊ.
नाही तुम्ही ना घरातून बाहेर व्हा पहिले, आणि न्यायचं असलं तर घरी या.
आणि तुम्ही तुम्ही काय बघत बसलाय? हा तुम्ही पण निघा.
अरे पण जात जाता येईल का नाही
काय डोक्याला ताण आहे यांचं ह्यो?
हा आणि ना जो पण तुम्ही फिरायला नेत नाही ना तोपर्यंत माझ्याशी बोलू पण नका.
फिरायला? लय अवघड आहे बाबा.
बायको आहे ना तुम्हाला विसरून जा तुम्ही.
नाही तर काय यांचं कुठं नेणं नाही आणणं नाही, नुसतंच घरी करा भाकरीन करा कालवण जा शेतीत.
मग काय तर काय नशीब आहे ग आपलं फुटकं.
खरंच बाई
तिचा नवरा बघ ना, नाहीतर आपला नवरा चिंगूस कुठले.
आमचे तर असेच गेले ग बाई मासनात गावऱ्या.
बघ ना, मी तर तरुण आहे, माझं तर कशातच काही नाही बाई.
कट बस.
हो का वहिनी काय झालंय बघा होई भाई ते वर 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 नीट बघा. हो लय आग होती, काय जरा हो तुम्ही
काहीच दिसत नाही त्याच्यात.
नीट बघा.
आता घुसू का डोळ्यात?
मग डोळा घाला होता का माझा?
मग दिसा ना.
अरे कुठं
ते गाडी बघाय गेलतो, फिरायला जायचंय बायको म्हणली.
अरे लयच लाड करता यार बायकांचा तुम्ही.
मग आता आपण नाही करायचं तर कोणी करायचं सांगा बरं.
ते बी आहे पण ठीक आहे, या फिरून काय मग.
हा मग काय गाडी बघायची होती.
तुम्हाला असं वाटत नाही का आपण जरा प्रमाणापेक्षा जास्त लाड करतो बायकांचा?
काय झालं केलं तर काय झालं मग आता बायकोला नवीन नवीन आहे चल, आणि एखादं आता लेकरू व्हायच्या अगोदर दाखवा म्हणतो फिरून यावं सगळं.
हे बघ आता काय होतं माहितीये आहे, पण मग ते लेकरू झाल्यावर ठीक आहे, पण लेकरू व्हायच्या अगोदर आहे ना जरा आपलं मस्त व्यवस्थित सांभाळत जावं बायकांना.
लेकरू झाले कस काय फिरता येईल मला सांगा बरं तुम्ही. तू आता वहिनीला मी विचारलं, वहिनी म्हणल्या की लेकरू जर झालं तर ते थोडं मोठं होईपर्यंत जाताना यायचं कुठं मग आपलं.
हा म्हणजे लेकरू व्हायच्या अगोदर तुमचे
हा
आता तुला जाऊ दे नको,
सांगा की काय बाबू काय नेमकं म्हणायचंय काय?
तुझा विश्वास नाही बसणार. काय होतं परत मानाय नको जायला यांचं झालं तर आमचं चाललंय तर लागले काहीतरी काड्या कराय.
विश्वास बसायला काय झालं
काय लागा ते मोक्कार तुझा तो कामाला ते बाया काय करते तुझ्या घरी काय माहिती का तुला?
म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
नाही तुला पटत नसलं तर मला जायला
तुम्ही अर्धवट बोलला तर माझ्या डोक्यात नाही राहायचं का आता?
मी सांगतो नको किरकिरीन भांडणू नको, जरा गोडीत समजून सांगते बायाला.
काय काय सांगत?
हे बघ आता तुला लई सांगत बसण्यापेक्षा आहे ना फोटोच दाखवतो बघ आता. हे काय मी बी सहज चाललो होतो रस्त्याने, पण ते पाहावलं नाही. ते तुझं घर, तुझी बायको, हा ना पंटर. आता मस्त आपला जोडीदार आहे नाक आपलं म्हणतात ना खोटा
बापरे,
ते असलं चाललंय बा. मग आता बघ
ते जे उघड उघड असं कसं काय फोटो काढता आला तुम्हाला?
रस्त्याने चाललो होतो दिसला आता मस्त म्हणलं बोलावं तर ते तसलं सर्किट. तुला काय करायचं माझं आमचं काहीच असेल ती तुझी बायको बी परत आंबीस आहे.
कोण आहे माहिती का तुम्हाला ती? मला फोटो मागून दिसल ना.
आता बघ ना यो आपला तुझा जोडीदारच आहे ना
बापरे दिवसा थांबा तुम्ही आता ना मला डोकं सनकलं एक आणि ऐका ना फोटो मला टाका, मला काहीतरी प्रूफ राहील, मी मला काहीतरी घडलं तर आता ना डोक्याच्या आळी सटकलेली.
दिवसा. आणि या प्रकरणात मला ठीक आहे बघ आता प्रेमाने घे जरा, आता होत असतं बारीक सारीक. हाय तरुण आहे पोरगी,
काय नाद घ्यायचाय आता माया परस्पर काय काय करते मी थोडी बघायला चायला.
आता पोरगी तरुण आहे, होत असतं. तुझा तो कामाला एकटीच घरी आणि मग चल फिरायला इकडे निघाल, चल फिरायला तिकडे निघाल.
हे असलं असतं उघड माणूस एवढा विश्वास टाकलाय. बरं जाऊन तुम्ही कुणाला दाखवू नका, नाही तर ते तुमच्या मोबाईल मग तुमच्या मोबाईल मध्ये तुम्ही दाखवू नका.
मी कशाला दाखवायला, तर तुला बी दाखवायचं नव्हतं.
जरी गेला ना कुठं तर माझं तर वाटोळाचे म्हणायचं.
हा
मी तिच्या आई बापाला बोलून घेऊन सांगतो ना काय करायचं आता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि सबुरीन घे जरा, लय बी नको गोंधळ घालू.
आले तुम्ही?
नाही आलो आता तू निघ घरी. बहुताली मोबाईल फिबाईल सोडून तुला कळत काही?
म्हणजे म्हणजे
म्हणजे काय म्हणजे
काय झालं पण?
काय व्हायचं राहिलंय?
अहो पण झालं काय?
मोबाईलवर लक्ष आहे तुझं फक्त, आम्हाला काय कळतच नाही दिवसा डावळ्या काय करते तू.
म्हणजे काय म्हणायचं म्हणायचं काय तुम्हाला नक्की?
म्हणजे म्हणजे का डोकं ठिकाण आहे तुझं? फिरायच्या नावा काय इनाम देत का तुझ्या? मी दुसरीकडे बाहेर गेलो नाही की तुझं नाटक चालू झालंय.
पण झालं काय ते तर सांगा.
काय सांगायचंय तुला काय कळतच नाही का? आता तासभर सुद्धा नाही झालं हा मी इथून गेलेलो, हीच साडी आणि लगेच बोलून किती कोणाला कोणाला किती बोललो तू?
काय झालं? कोण नव्हतं आलं?
कोण नव्हतं आला काय करते? धडधडीत फोटो आहे माझ्याकडे, तुला दाखवू का?
बघू, दाखवा ना मग.
सांगा तू काय ही काय हा?
अहो हा, हे ते शेजारचे भाऊजी आले होते, त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं, ते काढत होते मी.
मला शिकवीस देतो काय शब्द खोट्या शब्दांनी काय कोण कावळ काय शाप मारतो का?
शप अहो तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
गाय मारते कधी? काय विश्वास ठेवायचा राहिले काय? प्रेम करतो प्रेमाच्या नावाखाली तो असं का? तुला काय कमी पडून दिलं रे मी?
अहो शपथ विश्वास ठेवा, त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं ते मी काढत होते.
तू तसलं गिन्यान शिकू नको मला, पारद बोळ्यान दूध पित नाही मी.
स्पष्ट दिसतंय त्या व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओ काय याचा धडधडीत मला दिसतंय ती. तू ते आता काय माय तोंडातून शब्द सुद्धा फुटणार
अहो खरंच नाही हो, तुम्हाला विश्वास नाहीये का माझ्या?
नाही मला विश्वास तुझ्यावरती. तू आता बॅग भर आणि चालतो इथून.
मी खरंच नाही चुकले हो, मी खरंच.
मला ना इच्छाच नाही राहिली बघायची बोलायची काहीच.
अहो मी खरंच सांगते, त्यांच्या डोळ्यात गेलं होतं ते काढत होते मी.
काय काय अपेक्षा ठेवल्या होत्या आणि काय करेल तू? हा
पण मला एक तुमचा विश्वास नाही माझ्यावर.
कस काय ठेवा विश्वास? मी धडधडीत बघतोय म्हणलो कस काय ठेवू? त्यातलं रडायचं आणि तसलं पागोळ माया पुढे नकोय. हा
मी खरंच नाही काय केलेलं.
हाणल्यावर रडल्यावर वेगळं आलं. तू हाणायच्या आधी रडायचं नाटक करते म्हणजे तुमच्या घरात नाटकाच सवय आहे. तुम माया परस्पर माझ्या लग्नाच्या आधी बी काय कारस्थान करीत असेल माहित नाही, आणि लग्न झाले बी तुझं थांबाना म्हणले हो.
तुम्ही जास्त बोलताय आता.
मी नुसतं बोलतोय, तू करती एवढं ध्यानात ठेव.
पण मी काहीच केलेलं नाहीये.
सांगू नको मला तसला. तू आता बॅग भर आणि निघ इथून. अजून इथंच बसली माझ्या डोळ्या पडून हाल बर का पहिली तू इथून.
अहो पण तुम्ही विश्वास तर ठेवा.
नाही ठेवू शकत तुला, कस काय विश्वास ठेवू?
मी नाही काय केलेलं.
ए यार नितीन, इथं बसला होय तू?
काय आलं?
काय लपड केलंय तुझ्या बायकोनी?
काय केलंय?
अख्ख्या गावात व्हिडिओ व्हायरल झालाय.
बघितलं का? बघितलं का? हा लोकांपर्यंत गेला आता परत तुला दिसत नाही का?
अहो
हीच हीच बघायचं होतं का?
अहो पण मी काहीच नाही केलेलं आहे. मी फक्त त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं.
करून चे करून खुशात काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
तो गोदडेन ती अं, कसला व्हिडिओ व्हायरल झाला गोदड्याचा आणि त्यांचा हं?
हा
मी नाही काय केलेलं, मला माहितीये. मी काहीच नाही
काय होतं का
आणि तू
केलं.
तुमच्या लग्नाच्या आधी?
तू तू कस काय घरी राहायचं मी? काय कोणच्या तोंडाने आहे इथं जक मारायची मी आता या गावात?
ए जाऊ का मी? जातो मी तिथं आणि काय
हे? आणि कोण आता काय राहिलंच काय कोणाचं?
आईला लोक काय काय बघावं लागतंय हे?
मला लोकांचं नाही पडलेलं, पण तुम्हाला सुद्धा विश्वास नाहीये माझ्यावर.
कसा ठेवायचा मी विश्वास तुझ्यावर? काय काय जगायचं मी तुझ्यासोबत इथं आता?
म्हणजे ते एका व्हिडिओ साठी आतापर्यंत जो संसार केला सगळं पाण्यात.
आतापर्यंत मी केलं तुझ्यासाठी, मी तुझ्यासाठी दिवस रात्र काम करून पैसे कमविले आणि तिला फिरवाय घातले तिथं. मला आता शिकायला फिरवायच्या नावाखाली कोणाला भेटत असशील तू?
नाही, मला जगायचंच नाही. मला ना जाऊ दे, घरात तरी काय राहिले माझं.
कुठे चालले तुम्ही? ऐका की, अहो ऐका की,
काहीच नाही ऐकायचं मला.
अहो ऐकून तर घ्या.
काय ऐकायचं तुझं?
मी पाया पडते तुमच्या, तुम्ही ऐकून तर घ्या ना.
काय ऐकायचं म्हण?
हो मी खरंच सांगते मी.
एक काम कर, आता मी मरतो तिथं, तू माझा व्हिडिओ काढ आणि काय दाखवायचे काय नावाने व्हिडिओ काढला होता ना, कशासाठी मेलोय ना, तू जगाला सांग, कळू दे ना तू.
अहो मी खरंच सांगते, मी फक्त त्यांच्या डोळ्यातलं काढायला आले होते, त्यांच्या फक्त डोळ्यातलं काढलं मी, बाकी.
असं पाल त्या गाड्यावर पाणी सरक सोड.
अहो ऐका की, अहो ऐका की, काय वेड्यागत करताय तुम्ही?
मी वेडाच आहे, वेडाच आहे. गेलो नाही तो मग मी येडत काढ मला आणि मग म्हणायचं हे वाचलाच आहे.
अहो पण तसं काहीच झालेलं नाहीये, का तुम्हाला समजत नाहीये?
सरक माग रे तू. हा तुला तीनदा बरं सांगितलं, तू मी मी मेलो बघ ना काय असं ती. नकोय मला ही काही.
हो पण ऐका ना.
काय
ए यार काय करतोय?
अरे काय नाही, इथं जोखा खेळतोय मी.
जो का मग तुला काय लाज वाटते का नाही?
हिला
तू खाली ये. असलं असतं का?
हिला विचार नाही, एवढे बोकाड पसरी ती. आता आता कसं लाज वाटायला पाहिजे हिला.
काय झालं
अहो पण काहीच केलेलं नाहीये, का समजत नाहीये तुम्हाला?
तिथपर्यंत जायला? एवढं काय झालंय तुम्हाला?
अरे मी माझी अशी मते हारली.
एवढं नसतं रे तीन.
तुला काय माहिती, तुझ्यापर्यंत काय आलंय?
मला नाही काय माहिती.
मला जगव जगायचंच नाही रे.
अहो खरं,
ऐकत झाला का काय? एवढं नसतं, मरणच हा शेवटचा पर्याय आहे का?
नको नको केलं यांनी.
काय नको नको केलं एवढं?
कोणा बरं फोटो काय व्हायरल झालंय अख्ख्या गावातून. कोणच्या तोंडाने मी कोणाकडे जायचं?
अहो भाऊजी मी खरंच सांगते हो, त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं, मी फक्त तेच काढत होते.
आता तुमचं काय झालं हे मला माहित नाही.
कशा डोकं आहेत बघितलं की? कोण आहे तिकडं? तिकडे आहे तुम्ही.
अरे जाऊन दे, बारीक सारीक गोष्टी होत राहतात.
आम्हाला माहिती का
इथं एका संसाराचं वाटोळं झालं असतं.
चला हा बघा काय ते.
काय झालं?
अहो मामी काय झालं?
काय झालं म्हणजे यांच्या मोबाईल मध्ये बघा तुम्ही, काय जीव बीव देऊ नका. ही बाई किती काय चांगली आहे. हे नासके कांदे आहेत.
मग काय तर
अरे
ह्यांनीच ते केलं ना मग.
काय तर
अहो हेच तर नासके कांदे आहेत ना, मग यांनाच तुमचं खपलं नाही ना.
काय हो का
लोकांचे संसार मोडायला चालले, यांना तर यांना नीट करता येत.
काय आता आहे ना,
कोणत्या अपेक्षेने बघायचं? आता तुला चप्पल टाकाय पाहिजे.
अरे पण अर्थाचा गैरअर्थ करू नका
मग आता गैरअर्थ व्हिडिओला
तू काय करीत होता? तू काय करीत होता?
तुम्ही. गोणी घाला.
तुम्ही प्लॅनिंग केलं ना दोघांनी, मग ती काय करीत होता तुम्ही?
अहो पण तुमच्या बायकोवर तुमचा विश्वास पाहिजे ना.
मग काय तर
लोक उद्या काही पण येऊन सांगते.
कसा विश्वास ठेवायचा मला सांगा? अख्ख्या गावात पांगले, आता काय करायचं? आता सांगायचं की यांनी केलं म्हणून.
विश्वास लय महत्वाचा आहे ना, पण तू विचार.
तू त्या गिन्यानं सांगू नका रे, तुला तर काय
काय विश्वास ठेवता?
आणि तुम्हाला हो, तुम्हाला तिच्या डोळ्यात हे करताना काय नाही वाटलं का?
रे काय
अं? लाज वाटते तुम्हाला असं करताना?
अरे पण ह्यांचा
पण असे
तुला काय तुला काय पाणी आणता आलं नाही डोळ्यावर? काय इथंच जायचं होतं.
मग आणि तुम्हाला बरं
मग तुम्हाला मोबाईल फोटो काढाय तुमच्या मी आणि ऐका ना,
हो मामी मामी
अहो पण ऐकून घ्या,
मी यांना सांगितलं, ऐका मी यांना सांगितलं होतं मोबाईल मधला फोटो कुठंच दाखवू नका, कुठंच नको. मी हे हटकून कारस्थान केलंय म्हणायचं, मला तेव्हा समजायला पाहिजे होतं.
हा मग दुसऱ्याने किती काही केलं ना, आपल्या माणसावर आपला विश्वास पाहिजे.
काय विश्वास कसा
विश्वास पाहिजे आपल्या माणसावर.
काय विश्वास हा?
ठेवायचा असं केलं मामी? ह्यांना इतकं चांगलं समजतो राव मी.
अरे आता ह्या बायांचं येडेपारा फिरायला जायचं फिरायला जायचं आणि मग आता म्हणलं तर
जीवानीशी गेलो असतो मी आता.
मग तुम तुमचं फिरायला जायचं कारस्थान, एखादा जीव गेल्यावर काय झालं असतं?
आम्ही याच्या माग हितू एवढाच.
अरे पण ह्यांच्या पण आमच्या घरात भांडणं लागली म्हणून आम्ही
भांडणं
अरे पण
म्हणलो
लागली म्हणून तुम्हाला लाज वाटाय पाहिजे,
हा
अरे मला वाटलं की एवढं वाढेल, फक्त भांडणं लागेल आणि यांचं फिरायला जायचं
आज जीव गेला असता.
हा
बाई
कॅन्सल होईल असं वाटलं.
थोडाफार
अरे पण बाईच्या याच्यावर संशय म्हणल्यावर ते मरण्यापर्यंत जाणारच ना.
अहो पण
खरं तर आहे ना, खरं तर ह्यांचं प्रकरण पोलीस
आम्हाला कसं वाटलं
काय आलं
स्टेशनला दिलं पाहिजे. तर
अरे पण कॅन्सल होईल फिरायला जायचं म्हणून केलं आम्ही.
तो फोटो आहे ना मी सुद्धा व्हायरल केला नाही.
मी आता हिला हाणायचे राहिले, मी स्वतः मारला असता आता तुमच्या ह्याच्या पायी.
आम्हाला काय वाटलं, आम्ही पळत तुळत हितवर का आलो बाबा, नको काय नाही का.
नको काय तमाशा बघायला आलते तुम्ही, डोकत होती ती दोन.
तुम्ही दोघे बायका ह्यांचं बघताय का आम्ही बघू यांच्याकडे? तुम्ही सांगा आम्हाला.
त्यांचं आम्ही करतो बरोबर.
नाही, आम्ही चांगलं सटकून काढतो यांना.
हा
आता जाऊ द्या, फिरायच्या सगळं
त्यांना आहे ना यांचं
अरे व्हायरल मी नाही केला, पोरांच्या हातात मोबाईल गेला त्यांनी केला, मी करेल कर
करा. अरे
लाज जरा जरा लाज तुम्ही.
काही समजतं का तुम्हाला? असं संसार मोडला असता तुमच्यामुळं.
व्हायरल कोणी केला फोटो?
शे
कुणी व्हायरल केला?
थांबा थांबा, त्यांचं त्यांचं होऊ दे.
करायला शंभर टक्के मी
काय हे करायचं ते करायचं यांना.
ह्यांनी ह्यांनी हा
चुकलंय, माफी मागतो बाबा, परत नाही असल्या भानगडीत पडणार.
आपण तुमच्यामुळे ह्यांचा संसार उद्ध्वस्त झाला असता त्याचं काय?
माफी मागतो म्हणजे.
शुमाला अक्कल शिकवतोय.
एवढी एवढी पोरं येऊन म्हणतात काय करायचं, गावात अख्ख्या फोटो व्हायरल झालाय.
पोरांकूनच झाला, पोरांच्या हातात मोबाईल गेला आणि त्यांनी कुठं.
कशाच मोरांच्या माझ्या धडधडीत माझ्याकडे आणून दाखवल्या. आता तास दोन तुमच्यापासून जाऊन तर आमचं कारस्थान झालंय, तुम्ही यासाठी मला भेटले काय
नाही नाही ते शंभर टक्के फोटो मीच काढलाय.
अहो पण तुम्हाला काही लाज वाटायला
आवर्जून?
नाही
पाहिजे होती.
आणि काय हो तुम्हाला तुम्हाला काय यांचीच बायको दिसली का तिच्या डोळ्यात बघायला?
झाले, लय मोठी चुकी झाली, येडेपणामुळे माणूस मिळाला असता एक.
मी होते ना,
मग तेच विचार करा ना.
ह्यांनी सांगितलं ना फिरायला
माझ्याकडे यायचं, मग मी
तुम्ही ना आता
जायचंय,
चांगलं बघितलं असतं तुमच्या डोळ्यात.
तुम्ही परत ऐका, आयुष्यात माझ्या डोळ्यापुढे येऊ नका तुम्ही.
फिरायला ह्यांनी सांगितलं फिरायला जायचं.
आता इथून मी लय
चांगल्या डोळ्यात या गोट्या काढून.
काय झालं आता बघितलं का?
रागाच्या भरात आहे, निघा इथून माझ्यापासून. तुम्ही तुम्ही
हा
आणि काय करा,
यांना घेऊन जा वहिनी,
नादामध्ये तुम्ही एवढं
आपापल्या नवऱ्यावर लक्ष ठेवा.
वहिनी यांना घेऊन जा,
जावा चला नाही का, मोकर मोका एखाद्याचा जीव गेला असता तुमच्या नादात.
खरंच.
घेऊन जावा त्यांना, जावा.
तुमच्यामुळे एखादा जीव गेला असता. चला.
हो चला जावा चला.
चला, सॉरी.
बघितलं का, हे असं असतं. आम्हाला माहित असतं सगळं, पण आम्ही काय म्हणून दाखवीत नाही. तर ठेव जर आता बायको विश्वास.
माझा विश्वास काय, विश्वास ठेवायला काय
वहिनी जाऊन ते झालं गेलं त्या सोडून.
ते नाही भाऊजी, पण याच्यावरून एवढं कळालं, एवढा संसार करून ह्या माणसाने किती विश्वास कमवलाय मी.
अहो तसं नाही वहिनी, ऐका एक गोष्ट ध्यानात ठेवा, ह्याच्या जागेवर जरी मी असतो ना तर हीच केलं असतं. त्यामुळे तू लोकांपाय तुमच्यात भांडणं करू नका.
कोणाला वाटतं हजार लोक जाऊ दे ना आता,
वहिनी तुमचं म्हणणं बरोबर आहे, विश्वास ठेवणं गरजेचं आहे, पण अशा गोष्टी बघितल्यावर
हजार लोकांच्यात लग्न झालं आणि हेच फोटो जर सगळीकडे व्हायरल झाला आणि ह्याच्या ह्याची बायको अशी अशी कारस्थान करते, काय म्हणायचं मी?
काय फोटो व्हायरल झाला ना डिलीट करायची जबाबदारी माझी लागली. काळजी करू नका तुम्ही, फक्त सुखाने संसार करा. आता तरी असं काय करू नका. कशाला रडताय तुम्ही, झालं गेलं त्यांना सोडून.
जाऊ दे ना आता, सॉरी.
चला जाऊन इथं ध्यान नका घालू, जावा तुम्ही.
मग तू तू धिंगाणा काय आता, काय हे शेजारी असले जळ फिरत आहेत म्हणून तू तुलाच मैत्रिणी करायच्यात नाही, तू सांगते मी फिरायला इकडे गेले गेले तिकडे गेले, त्याच्यामुळे त्यांना फुगल्यात त्या, त्यांनी त्यांच्या नवरे फुगवली, नवऱ्यांनी असं कारस्थान केलंय,
जा.
आता हाय माझा नवरा कौतुक करण्यासारखं, मग करू नको का?
मग त्यांच्या पुढे नाही खपत सगळ्याला. मग
ही अशी माणसं परत दारात सुद्धा येऊन देऊ नका तुम्ही.
त्यांना लाजा नसत्यात अशा लोकांच्या संसारात भांडणं लावायला.
आणि खुशाला ऐकत आहेत सगळं.
जाऊ दे, तुम्हाला फिराय फिराय जायचं असलं कुठं तरी जावा.
जाऊ दे आता, चला जाऊ दे.
जाऊ का मी?
काय नाही जायचं आता फिरायला.
हा.